नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. buddham saranam gacchami, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. नमो बुद्धाय. सप्रेम जय भीम. आर्वीकर यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये भगवान गौतम बुद्ध यांच्या जन्माविषयी माहिती करून घेणार आहोत.
भगवान गौतम बुद्ध यांचा जन्म राजा शुद्धोधन यांच्या घरी झाला. ग्रीष्म ऋतूंच्या मध्यात आषाढ महिन्यात वर्षोत्सव साजरा करण्याची शाक्यांची परंपरा होती. राज्यातील सर्व शाक्य हा उत्सव साजरा करीत असत. त्याचबरोबर राजकर्त्या कुटुंबातील सदस्यही या उत्सवात भाग घेत असत. साधारणपणे हा वर्षोत्सव 7 दिवसापर्यंत साजरा करण्याची परंपरा होती. एक वेळ महामायेने हा उत्सव मोठ्या थाटामाटात पुष्पसुगंधासहित आमोद प्रमोदाने साजरा करण्याचे ठरविले, परंतु त्यामध्ये मादक द्रव्य सेवनाला बंदी करण्यात आली होती. 7व्या दिवशी ती प्रातःकाळी जागी झाली. तिने सुगंधी जलाने स्नान केले. तिने 4 लाख मुद्रा दान केल्या. तिने स्वतःला मूल्यवान आभूषणांनी अलंकृत केले. स्वच्छेने सर्वोत्तम भोजन ग्रहण केल्यानंतर तिने व्रत घेतले आणि ती राजमहालातील सुंदर सुशोभित शयनमंदिरी शयनासाठी गेली. त्या रात्री शुद्धोधन आणि महामाया यांचा सहवास घडला. महामायेला गर्भधारणा झाली. राजा आणि राणी शय्येवर गाढ निद्रा झाली. तिला निद्रेत एक स्वप्न पडले. स्वप्नात तिला असे दिसले की 4 लोकांनी तिला निद्रित स्थितीतच उचलले आणि हिमालयाच्या एका सपाट भूमीवर मोठ्या शालवृक्षांच्या छायेत आणून ठेवले आणि ते सर्व एका बाजूला उभे राहिले. त्यानंतर त्या लोकांनी 4 गृहिणी आल्या आणि त्यांनी तिला मानस सरोवराकडे नेले.
त्यांनी तिला न्हाऊ घातले. तिला स्वच्छ वस्त्रे परिधान करावयास दिली. तिला सुगंधी द्रव्ये माखली. तिला त्यांनी पुष्पांनी अलंकृत केले. जणू महामाया एखाद्या दिव्यात्म्यांच्या स्वागतासाठी सज्ज झाली. त्यानंतर सुमेध नावाचा एक बोधिसत्व महामायापुढे उपस्थित झाला आणि म्हणाला, या पृथ्वी तलावर माझा शेवटचा जन्म घेण्याचा मी निर्णय घेतला आहे. काय माझी तू माता होण्यास तयार आहेस? त्या दिवशी प्रातःकाळी महामायाने शुद्धोधनाला आपले स्वप्न सांगितले. या स्वप्नाचा अर्थ कसा लावावा हे शुद्धोधनाला काही समजत नव्हते. या स्वप्नांचा अर्थ कसा लावावा हे समजत नसल्यामुळे त्यांनी विद्येत प्रवीण असलेल्या 8 ब्राह्मणांना आमंत्रित केले. हे 8 ब्राह्मण म्हणजे रामध्वज, लक्ष्मण मंत्री, यन्न, सुयम, सुभोग आणि सुदत्त. यांना आमंत्रित केल्यानंतर त्यांच्या स्वागतासाठी वाटेवर पुष्पवृष्टी करण्यात आली. त्यांच्यासाठी उच्चासने मांडल्या गेली. ब्राह्मणांनी दानपात्रे सोन्या चांदीनी भरली. धृत मधु शर्करा मिश्रित दुधात शिजवलेल्या उत्तम प्रतीच्या भाताचे भोजन त्यांना दिले. शुद्धोधनाने त्यांना वस्त्र प्रावरणे आणि ताम्रवर्णी गायी दान दिल्या. जेव्हा ब्राह्मण संतुष्ट झाले तेव्हा शुद्धोधनाने महामायेचे स्वप्न त्यांना सांगितले व त्याचा अर्थ कथन करण्याची त्यांना विनंती करण्यात आली. तेव्हा ब्राह्मण म्हणाले, चिंता करू नका, तुम्हाला पुत्र प्राप्त होईल आणि या पुत्राने गृहस्थ जीवन स्वीकारले तर तो चक्रवर्ती राजा होईल आणि गृहत्याग करून जर संन्यास घेतला तर जीवन जगण्याचा निर्धार केला तर त्याला खूप मोठा बुद्ध होईल, लोकांना अंधकारापासून मुक्त करणारा असा महान बुद्ध होईल. तेलाने काठोकाठ भरलेले पात्र धारण करावे त्याप्रमाणे महामायेने बोधिसत्वाला 10 महिने आपल्या गर्भात धारण केले. जसा तिचा प्रसव काळ जवळ येऊ लागला तशी तिने प्रसूतीसाठी आपल्या माहेरी जाण्यासाठी शुद्धोधनाकडे विनंती केली. ही विनंती ऐकून राजा शुद्धोधनाने तिला सुवर्णाच्या पालखीत बसून वाहक सेवक मोठा लवाजमा देऊन तिची पित्याच्या घराकडे रवानगी केली. महामायाच्या देवदेहाच्या वाटेवर शालवृक्षाचे एक सुंदर वनोद्यान होते. त्या वनोद्यानात विविध प्रकारच्या पुष्पाच्छादित आणि पुष्पविहीन अशा वृक्षराजी होत्या. हे वन लुंबिनी वन म्हणून प्रसिद्ध होते.
जशी महामायेची पालखी वनातून जाऊ लागली तसे लुंबिनी वन हे दिव्य अशा चित्रलता वनाप्रमाणे एखाद्या महाप्रतापी राजाच्या स्वागतासाठी उभारलेल्या सालंकृत शामियान्यासारखे भासू लागले. वनातील वृक्षराजी खालपासून वरपर्यंत फलपुष्पांनी भरगच्च भरली होती. असंख्य विविध रंगी मधमाशा विविध स्वरांनी गुंजारव करीत होत्या. विविध पाखरांचे थवे मधुगान गान करीत होते. हे मोहक दृश्य पाहून या रम्य वनात थोडा वेळ थांबून वनक्रीडा करावी असे महामायेच्या मनात आले. तिने वाहकांना पालखी शालवनात उतरविण्यास सांगितले आणि प्रतीक्षा करण्याची आज्ञा केली. महामाया पालखीतून उतरली आणि एका भव्य शालवृक्षाकडे गेली. मंद मंद सुगंधित वारा होता. वृक्षांच्या शाखा खालीवर झुलत होत्या. महामायाला त्या वृक्षाची झुलणारी एक शाखा पकडण्याची इच्छा झाली. संयोगाने त्या वृक्षाची एक शाखा महामायाच्या सहज हाती आली. एवढी खाली आली की महामायाने टाचा उंचावून ती शाखा धरली. शाखेने त्वरित वर झोका घेतला. त्याचबरोबर महामाया एकाकी उचलली गेली. या आघाताने महामायाला प्रसव वेदना होऊ लागल्या. शाल वृक्षाची शाखा हाती असतानाच महामायाने उभ्या उभ्याच पुत्राला जन्म दिला. पुत्रांचा जन्म ख्रिस्तपूर्व 563 साली वैशाख पौर्णिमेच्या दिवशी झाला. शुद्धोधन आणि महामाया यांचा विवाह होऊन बरेच वर्ष लोटली होती, परंतु त्यांना संतती नव्हती. तेव्हा यांना पुत्ररत्न प्राप्त झाले होते. तेव्हा शुद्धोधन त्यांचे कुटुंबीय समस्त शाक्यांनी पुत्रजन्माचा सोहळा मोठ्या आनंदाने थाटामाटात साजरा केला.
पुत्र जन्मसमयी कपिलवस्तूचा राज्य करण्याची शुद्धोधनाची पाळी होती, म्हणूनच त्याला राजा म्हणून संबोधले जात असे. स्वाभाविकच राजपुत्राला राजपुत्र म्हणून संबोधले जाऊ लागले. अशा प्रकारे सिद्धार्थ गौतम बुद्धाचा हा जन्म झाला. खूप मोठा जगामध्ये महान असा तपस्वी झाला आणि बुद्ध म्हणून तो सर्व जगामध्ये नावलौकिक असाला. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. साधू साधू साधू.